तर माझं नाव सूरज आहे. मी अ- अ- अकोल्याचा आहो. मला अ, मूळव्याधचा त्रास होता. समजा एक एक महिना झाला तर त्रास होता आणि त्याच्यात समजा अ, माझ्या गाडीवर बसलो होतो, त्या त्याच्यामुळं तिथं हे अ, हे पण झालं, पस झालं होता, म्हणजे अ, बिलकुल मूळव्याधच्या बाजूलेच. तर तो समजा पस समजा तीन चार दिवस होता पहिले, तर आम्हा आम्हाला काही समजलं नाही की काय कसं आहे. अ, एखाद्या अ, दवाखान्यात पण दाखवलं होतं, तर त्या- त्यांना फक्त इंजेक्शन येते दिलं, ते म्हणे नॉर्मल आहे. तर मग आम्ही डायरेक्ट तीन चार दिवसाबाद इथं आलो अ, आपल्या अ, सरांकडे, गुप्ता सरांकडे. तर मग त्याच्या बाद त्यांना ह्या त्याच्या बाद त्यांना डायरेक्टच त्याच दिवशी ऑपरेशन सांगितलं. ऑपरेशन चांगलं झालं आणि पसही काढला आणि त्या मूळव्याधचं हे हे पण गेलं ऑपरेशन. तर मग आता या- एक महिना झाला. एक महिन्याबाद अ, अ, सुरुवातीचे पा पाच सहा दिवस अ, त्रास झाला थोडा, स संडास गिंडास थोडं थोडं कडक येत होती म्हणून. त्याच्या बाद मग दहा दिवसातच समजा अ, थोडं बरं वाटायला लागलं ऑपरेशनच्या बाद. अ, आता एक महिना झाला आणि मी एकदम ठीक झालेला. तर तसं गुप्ता सरांचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांना एवढं चांगलं ट्रीटमेंट केली मा माझ्या आणि धन्यवाद.